समृद्ध सोयऱ्याच्या गहेजा चौकटीला सोनवय चौकटीला सोनन माझ्या राधचा पाय गुणवय राधचा पाय गुणन माझ्या साळूचा पाय गुणवय. हे ज्या चौकटीला सोन ग माझ्या नेनन त्या मैन चावय नेनन त्या मैन चान माझ्या राधचा पाय गुणवय. समृद्ध सोयऱ्याच्या गहेजा चौकटीला मोरवय चौकटीला मोरण राधा दैवाची थोरवय नेनंती माझी साळून राधा दैवाची थोरवय. जावाई सावळा ग बाई माडीचा खांब नीटवय माडीचा खांब नीट नरंदा गोली चौकटवय नेनंती माझी साळून रंदा गोली चौकट. जोडवी जन कार गैरू देला तीन रवय इरू देला तीन रवन नंदा जावात इजलवय नेनंती माझी राधा नंदा जावात इजलवय. जोडवी जन कारण इरू देला तीन ठसवय इरू देला तीन ठसन नंदा जावात चढ दिसवय नेनंती माझी राधा नंदा जावात चढ दिसवय. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.